नमस्कार, दैनिक प्रभातमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. विघ्ननाशक मंगलमूर्ती गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि आपल्या सर्वांनाच आवडणारा हा गणेशोत्सव यंदाही मोठ्या धामधुमीत आणि उत्साहात साजरा होतोय. आपल्या सगळ्यांनाच माहिती की दैनिक प्रभातच्या पिंपरी विभागीय कार्यालयामध्ये दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये गणेशोत्सव साजरा होत असतो. परिसरातील अनेक मान्यवर या ठिकाणी भेट देत असतात, गणेशाच्या आरतीसाठी उपस्थित राहत असतात. आजही आपल्या येथे पिंपरी चिंचवड येथील ॲडव्होकेट बार असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि त्यांचे अध्यक्ष आपल्या इथे आलेले आहेत. आज आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत, गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की त्यांनी गणरायाकडे नेमकी काय प्रार्थना केली आहे. सर्वात आधी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण आजच्या या मुलाखतीची सुरुवात करणार आहोत ते अर्थातच या बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट रामराजे भोसले साहेब यांच्याकडनं. सर, स्वागत आहे तुमचं. सर्वात अगोदर तुम्हाला प्रश्न आहे की गणरायाकडे नेमकं काय साकडं घातलं, काय प्रार्थना केली?
नमस्ते. सर्वप्रथम मी प्रभात या वकिलांच्या आवडत्या वर्तमानपत्राची टीम आणि सर्व प्रभातच्या कमिटी मेंबर्सला मी धन्यवाद देतो. मागच्या वर्षी सुद्धा आम्हाला आरतीचा मान दिला प्रभातनं आणि यावर्षी सुद्धा आम्हाला आणि आमच्या पूर्ण कमिटीला प्रभात वर्तमानपत्राच्या माध्यमातून बोलवलं गेलं, त्याबद्दल आम्ही धन्यवाद मानतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचा कार्यकाल 31 ऑक्टोबर 2023ला निवडणुका झाल्यानंतर 1 नोव्हेंबर 2023 पासून आमचा कार्यकाल सुरू झाला. या कार्यकालामध्ये म्हणजे थोडक्यात मागच्या वर्षीच मी गणरायाला साकडं घातलं होतं की या वर्षी आम्हाला गणरायाची सेवा करण्याची, वकिलांची, सर्व वकील बांधवांची सेवा करण्याची संधी मिळू देत. त्याप्रमाणे गणरायाने ती संधी दिली आणि त्यानंतर मग लगातार वर्षभर चांगले चांगले उपक्रम घेतले. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणरायाला ज्याप्रमाणे सांगितलं मागच्या वेळी मी साकडं घातलं त्याप्रमाणे की पिंपरी चिंचवडमध्ये जो 15 एकरचा भूखंड कोर्टासाठी अलॉट झालेला आहे त्यामध्ये लवकरात लवकर काम सुरू होऊ देत, चांगली सुसज्ज अशी कोर्टाची इमारत होऊ देत, त्याच्यानंतर वकिलांना बार रूम चांगली मिळू देत, सगळ्या सोयी सुविधा पूर्ण होऊ देत. आणि त्याच्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये आज 35 लाखपेक्षा जास्त लोकसंख्या असणारं मेट्रो शहर, मेट्रो सिटी, स्मार्ट सिटी असून सुद्धा जे पिंपरी चिंचवडमध्ये न्यायालय आहेत, 5 न्यायालयावरती कामकाज चालत होतं, त्याच्यामध्ये वृद्धी होऊ देत. Senior division, session court, additional district court, कामगार न्यायालय असे विविध न्यायालय पण येऊ देत. अशा प्रकारचं गणरायाला मी साकडं घातलं आणि त्याप्रमाणे आजच्या गणेश उत्सवापर्यंत बऱ्यापैकी सगळी कामं मार्गी लागली. मी माझ्या टीमनं तसेच आमच्या पिंपरी चिंचवड अॅडव्होकेट बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष, त्यांच्या कमिट्या, तसेच जे पडद्या मागून मदत करतात असे काही वकील बांधव, स्थानिक प्रतिनिधी यांच्या माध्यमातून पिंपरी चिंचवडमध्ये आज नव्याने इमारतीचे काम सुरू आहे. आता बऱ्यापैकी प्लिंथचं काम पूर्ण होत आलेलं आहे. तसेच जिथे 5 न्यायालय होते तिथे 11 न्यायालयापर्यंत आलेलं आहे आणि आता सिनियर डिव्हिजन आणि सेशन कोर्ट सुद्धा मंजुरी झालेली आहे.
तुमच्या कार्यकाळामध्ये तुम्ही खूप सारे कामं केलेली आहेत आणि मागच्या वर्षभरामध्ये त्या कार्याचा लेखाजोखा तुम्ही समोर मांडलेला आहे. मात्र अशी कुठली ठळक कामं आहेत जी तुम्हाला आज या ठिकाणी सांगावेसे वाटतात की जी तुम्ही मैलाचा दगड म्हणू शकता म्हणजे तुमच्या कार्यकाळामध्ये झालेली आहेत?
प्रमुख काम म्हणजेच एवढे 15-16 वर्षापासून आम्ही पाठपुरावा घेत आलेलो भूमिपूजन, न्यायालयाच्या नवीन इमारतीचं 15 एकरच्या भूखंडामध्ये काम सुरू व्हायला पाहिजे, त्याचं भूमिपूजन व्हायला पाहिजे. पण त्याच्यासाठी हे आपण जर म्हणलो की एक सगळ्यात मोठं पिंपरी चिंचवडमधलं सगळ्यात मोठं काम आपण म्हणलो तरी चालेल, ते काम आम्ही सुरू केलेलं आहे कमिटीच्या माध्यमातून.
तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा गणरायाचरणी आहेत, त्यांनी पूर्ण होत अशा आमच्या पण सध्याच्या आपल्यासोबत या ठिकाणी बार असोसिएशनचे सचिव आहेत ॲडव्होकेट धनंजय कोकणे साहेब. साहेब नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तुम्ही देखील सचिव आहात, खूप महत्वाचं पद आहे. या मागच्या कार्यकाळामध्ये असे कुठले अनुभव आहेत जे तुम्ही या ठिकाणी शेअर करू इच्छिता?
सर्वप्रथम सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर कार्यकाळात सांगायचं झालं तर ह्या वर्षी खूप महत्त्वाची कामं आम्ही केलेली आहेत. म्हणजे आपल्या पिंपरी न्यायालयात फक्त 5 न्यायाधीश कार्यरत होते, आज त्या ठिकाणी 11 संख्या झाली. त्यासाठी आम्ही विविध पाठपुरावा केला. आमच्या आधीचे जे अध्यक्ष होते, माजी अध्यक्ष, त्यांनी पाठपुरावा केला. पण योग म्हणावा की आमच्या कार्यकाळात न्यायाधीशांची संख्या वाढली. आणि अनुभव सांगायचं झालं तर सर्व वकिलांचं सहकार्य इथं असतं. आपले इथे स्थानिक प्रतिनिधी आहेत, तेही आपल्यासाठी मदत करतात आणि त्यामुळे चांगली कायदा सुव्यवस्था निर्माण व्हावी यासाठी आम्ही सगळे वकील बांधव प्रयत्न करत असतो. सांगायचं म्हणलं तर या कार्यकाळात आमच्या जे नवीन नेहरूनगरला कोर्ट झाले तिथे काही असुविधा होत्या, त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला. तिथे कॅन्टीनची सुविधा केली. वकिलांसाठी ई फायलिंग महाराष्ट्र आणि गोवा बार असोसिएशन यांच्या माध्यमातून आपण तिथे ई फायलिंगची सुविधा सुरू केली. त्यामुळं वकिलांना त्याच्यातनं थोडीफार मदत होती आणि फायलिंगची कामं व्यवस्थित होतात. आपल्या इथे न्यायालयामध्ये आता सिनियर डिव्हिजन येत आहे, त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला आणि लवकरच दिवाळीपर्यंत सिनियर डिव्हिजन येईल अशी आम्ही अपेक्षा करतो.
आपल्याला माहित नसतं की पडद्यामागे वकिलांच्या खूप साऱ्या गोष्टी सुरू असतात, जसं की त्यांना त्यांच्या असोसिएशनची खूप सारी कामं असतात आणि ती कामं करण्यासाठी ही सर्व संघटना किंवा पदाधिकारी काम करत असतात. खरंच तुमचं काम वाखण्याजोगं आहे. तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा. आपल्यासोबत या संघटनेचे सहसचिव ॲडव्होकेट महेश कंधारे सर देखील आहेत. तर स्वागत तुमचं. तुमच्या देखील तुम्ही देखील एक संघटनेचे खूप महत्वाचे पदाधिकारी आहेत. तुमच्या कार्यकाळामध्ये अशी कुठली कामे प्रगतीपथावर आहेत आणि जी लवकर पूर्णत्वास जातील असं तुम्हाला सांगायचं आहे?
सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून आपल्या प्रभातच्या टीमला आणि पिंपरी चिंचवड शहरातील सर्वच नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. सर, सांगायचं झालं तर पिंपरी चिंचवड शहर हे मोठ्या झपाट्याने वाढलेलं शहर आहे. एक मेट्रो सिटी आहे, स्मार्ट सिटी आहे. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला काय होतंय की आपल्याकडे सिनियर डिव्हिजन जे आहे, आपल्या पिंपरी चिंचवड शहरात मोठ्या प्रमाणात लिटिगेशन आहे. हे सगळे मॅटर्स जे आहेत ते पुण्यातल्या कोर्टात जातात. त्यासाठी सिनियर डिव्हिजन असेल, ॲडिशनल डिस्ट्रिक्ट जज असेल, यांना आणण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणात प्रयत्न आहे. त्यानंतर फॅमिली कोर्ट जे आहे, मोटर व्हेकल कोर्ट आहे, यांना आपल्या पिंपरी चिंचवड शहरातील पिंपरी न्यायालयात कसं आणता येईल यासाठी आम्ही उच्च न्यायालय असेल, शासन दरबारी आम्ही याचा मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करतो. यामध्ये आम्हाला सर्वात मोठी मदत जी लागते आपल्या पिंपरी चिंचवड बार असोसिएशनचे जे काही सदस्य आहेत ते तर आहेतच, पण Bar Council of Maharashtra and Goa याचे जे अध्यक्ष आहेत, त्यांची जी पूर्ण समिती आहे, त्यांच्या माध्यमातून सुद्धा या सर्व गोष्टी आपल्या इथं सुरू आहेत. त्याचबरोबर आपल्या इथं आपण पाहतोय की पिंपरी चिंचवड शहरात नवीन आपलं पोलीस आयुक्तालय झालेले आहे, पण त्याच्यामध्ये या आयुक्तालयाच्या अंडर येणारं वाकड पोलीस स्टेशन असेल, रावेत पोलीस स्टेशन असेल किंवा हिंजवडी पोलीस स्टेशन असेल, याचं जे काही कामकाज आहे ते पूर्णपणे पुणे न्यायालयात जात आहे. तर इथलं कामकाज आपल्या स्थानिक वकिलांना कसं मिळवून देता येईल यासाठी आमचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाठपुरावा सुरू आहे. त्याचप्रमाणे आपण बघतोय की आज ज्युडिशियरीकडे एक तरुणांचा ओढा वाढतोय की ते शिक्षण घेण्यासाठी लॉकडे वळत आहेत. तर हे जे नवीन तरुण येत आहेत तर त्यांच्यासाठी आपल्याला चांगल्या सुविधा कशा देता येतील, त्यांना स्टायपेंड एखाद्या वकिलाला कसा देता येईल, प्रत्येक जो तरुण आहे, जो नवीन वकील येणार आहे आपल्यासोबत, त्याच्याकडे आर्थिक परिस्थिती असेलच असं नाही, तर त्याला स्टायपेंड मिळवून देण्यासाठी आमचं बार काउन्सिल ऑफ इंडिया असेल, Bar Council of Maharashtra and Goa असेल, त्यांच्याकडेही मोठ्या प्रमाणात पाठपुरावा सुरू आहे.
खूपच छान सर. खरं तर तुम्ही न्याय देण्यासाठी किंवा न्याय मिळवून देण्यासाठी सर्वजण प्रयत्न करत असतात, मात्र आज या ठिकाणी तुम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत किंवा ज्या काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, गणरायाकडनं तुमच्या त्या अपेक्षांना न्याय मिळावा अशी प्रार्थना आपण सगळेजण करूया. धन्यवाद कट्ट्यावर आल्याबद्दल आणि या ठिकाणी आपले विचार मांडल्याबद्दल धन्यवाद.